नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला, मी लवकरच उठली सहाला, थोडी फिरून आली. मॉर्निंग वॉकला गेली होती सकाळी सकाळी. म्हटलं चला सकाळी सकाळी फिरणं चांगलं असतं, तर मी सकाळी मस्त फिरून आली. आता ठेवते मी चहा. ताऊला जायचं आहे क्लासला, तर म्हटलं चला चहा वगैरे करून घेते. आणि बऱ्याच दिवसापासून गावाला फिरणं इकडं तिकडं, मला बरं नाही वाटत होतं खूप, म्हणजे आजारी पण पडली होती मी. आणि म्हणजे मला स्टोनचा जास्तच त्रास होतो, त्यामुळे मला ब्लॉग बनवायला काही काही व्हिडिओ बनवायला काही म्हणजे मनच लागत नव्हतं माझं, तर मी काही करत नव्हती. बरेच दिवस माझे खाडे पडले, तर बऱ्याच दिवसापासून काही टाकलेलं नव्हते मी. आता अजून परत मध्ये गावावरून आली, लगेच लग्न, भाच्याचं लग्न झालं, म्हणजे भाचे होते त्यांचं, यांची काकाची मुलगी ना, त्यांच्या मुलाचं लग्न होतं, तर तिथं जावं लागलं चाळीसगावला. मग इकडे तिकडे फिरणं झालं, इकडचं तिकडचं पाणी थोडं अजून बी घरी आल्यावर बरं वाटत नाही आहे. मामाच्या गावाला गे म्हणजे मामा चाळीसगावला राहतात, तिथं गेली पहिले हळदीच्या दिवशी, नंतर लग्नाच्या दिवशी बहिणीकडे, नंतर लग्न झाल्यावर ते म्हणत होते आमच्याकडे या, मग नंतर त्यांच्याकडे गेलो. चाळीसगावला लग्न असल्यामुळे त्यांच्याच रस्त्याला, तर मग तिकडे गेलो रात्री मुक्कामी. आणि गुरुवारची यांना सुट्टी असल्यामुळे आम्ही रात गुरुवारच्या दिवशी पुरण वगैरे खाल्लं आणि नंतर आम्ही घरी आलो संध्याकाळपर्यंत. तर आता आपली रोजची रुटीन व्यवस्थित चालू ठेवते. आणि आमच्याकडे खूप म्हणजे पाऊस पडला, रात्री खूप पाऊस झाला, तर लाईट वगैरे चालली गेली. तर माझे बरीचशी काम म्हणजे थोडी दोन चार भांडी होती आमची, जेवण तशीच केली आम्ही अंधारात. म्हटलं चला आता भांडी दोन तीनच होती, ती रात्री मी ठेवून दिली, बाकीचे सगळे घासले गेली होती. आणि नंतर दोन चार भांडी होती ती जमा करून दिलेली होती. आणि पाणी आला रात्री मस्त पाईपमधून, आम्ही खूप गच्चीचं पाणी भरून घेतलं. खूप पाऊस पडला, वातावरण बघा खूप पावसाचं वातावरण होतं मस्त. गवत आता मस्त पाऊस पडला आणि हिरवगार होतं आहे, भारी वातावरण खूप छान असं वाटतंय आता, मस्त निसर्गरम्यासारखं थंडगार वाटतंय मस्त. तर बघा प रात्री आम्ही पाणी भरून घेतलं आणि ते पाणी टॉयलेट वगैरे त्याला कामात येईल म्हणून ते भरून घेतलं. आमच्याकडे पंधरा पंधरा दिवसांनी पाणी येणारी, त्यासाठी खूप पाण्याचा त्रास होतो आणि बोरिंग नसल्यामुळे खूप त्रास असल्यामुळे आम्ही थोडं पाणी भरून घेतलं. मस्त गच्चीचं पाणी होतं, तर ते भरून घेतलेलं आहे मस्त. तर म्हटलं चला टॉयलेट वगैरे कामात येईल. तर चला आता एवढं दादू उठला, दादूचं आथरून वगैरे उचलून घेते, नंतर चहा ठेवते मी. आता माझा ब्रश वगैरे झाला. रात्री एवढी दोन तीन भांडी होती ती जमा करून दिली मी. आता ते पहिले घासून घेते, नंतर आपल्याला आज करायचं आहे, आज काय काम करायचं आहे ते तुम्हाला दाखवते महत्त्वाचं. तर मी आता चहा बी ठेवून देते, चहावरती बी लक्ष ठेवते आणि एवढे दोन चार भांडे तेवढे घासून घेते. नंतर मला जायचं आहे गच्चीवरती. आपलं पाऊस सुरू झाला ना, आता गच्चीवरती खूप पसारा झालेला आहे. म्हटलं चला तर चला एवढं भांडे घासून घेते. चहा उकळतो, चहावरती लक्ष ठेवते, भांडे घासून घेते. आणि मी बी मस्त कोरा चहा कमी दुधाचा घेते. तर गच्चीवरती खूप लाकडं ओली झालेली, आता ही उन्हात सुकून मस्त त्यांना आता ठेवून देते. पुरणाच्या पोळ्या वगैरे करायला लागतं मला. आणि माती ना, मातीची पोतडी फाटल्यामुळे सगळं खाली घाण होत होते. आता ही माती ना आम्ही तगारीमध्ये भरून घेणार आहे. आणि चूल उचलून घेते. चूलमध्ये ही हे आपले कोळशे आहेत, कोळशे भरून घेणार आहे. एवढी पोतडी कोळशाची, ही सगळी माती भरून मी खाली घेऊन जाणार आहे. आणि एक मस्त कुंडी आहे, आम्ही त्याच्यामध्ये टाकून देते. आपले झाडं लावायचे त्याच्यामध्ये. तर सकाळपासून खूप कामं होती, तर म्हटलं चला आज गच्चीचे कामं करते. पावसाचं वातावरण असल्यामुळे कसं काल आमच्या पावसाचं पाऊस पडला ना खूप, तर पाणी गच्चीवरती सगळं गाऱ्याचं पाणी येत होतं. तर म्हटलं चला आता हे आवरून घ्यावं लागणार आहे. चूल पण मस्त स्वच्छ करून घेतला मी, त्याच्यामधले कोयले वगैरे भरून घेतला. कोयला बघा एवढा झालेला आहे पोतडीवर. तर एवढा आम्ही जमून जमून एवढा झाला. तर आणि आता ही पूर्ण माती मला खाली व्हायची. आणि लाकडं ओली झाली ते आज मस्त उन्हात सुकू देते, नंतर त्यांना पण मी मस्त घरात ठेवून देणार आहे. नंतर आपल्याला केव्हाही अचानक पोळ्या वगैरे टाकायच्या राहिल्या की तेव्हा ते मस्त सुकलेले राहील की खूप छान चालतात. तर त्यांनी मस्त लाकडं आणलेली होती विकत, तर हे आता मी घेऊन जाणार खाली. बघा किती छान माती, मस्त काळीशार माती आम्ही झाडं लावण्यासाठी एवढी वरती आणलेली होती. तर मी आता ती खाली घेऊन जाणार. तर म्हटलं चला आपण बरेचसे कामं करून घेऊ. तर अशी कामं करावं लागतं. दादूला म्हटलं चल बेटा, ताऊ गेली क्लासला, पप्पा गेले ड्युटीला. तर आम्ही आज सकाळीच लवकर लटकलो, आज चांगलं ऊन पडतंय गच्चीवर. तर सकाळी सकाळी मस्त कामं करायला चांगलं वाटतं. आज लवकर लटकले मी. तर आता ऊन तर लागतंच आहे, ऊन थोडं झालेलं आहे. तर म्हटलं कवळं ऊन आहे तोपर्यंत करून घेऊ आपण. ही तगारीभर माती घेऊन आली. नंतर ही बघा मी इथं कुंडी एक रिकामी कुंडी रिकामी होती, त्याच्यामध्ये मस्त माती भरून दिली. परत आता ही एक कुंडी रिकामी याच्यामध्ये भरून देते. बघा याच्यातली पूर्ण माती वाहून गेलेली आहे, पाईप खाली येऊन गेले त्यामुळे. तर आता याच्यामध्ये मी मस्त माती भरून घेते. आम्हाला झाडं लावायला खूप आवडतात. गावाला गेली ना सगळे झाडं सुकले गेले. बघा इथे मस्त शेवंतीचं झाड होतं, ते पण पूर्ण गेलं, पूर्ण पानं गळून गेले त्याची. तर आता हे पण उपटून टाकून याच्यावर दुसरं काही झाड लावावं लागणार आहे. तर बघा खूप म्हणजे आमची झाडं सुकली का आम्हाला खूप हे वाटतं. तर आता पावसामुळे बघा मस्त पेरूची झाडं खूप छान झालेली आहेत. तर ते पण आता द्यावं लागणार आहेत शेतामध्ये, नाही तर त्या भाऊच्या घराकडे. तर मस्त माती बघा किती छान होती. बाकीची माती फेकून दिली, बाकीचे भरून तिथेच ठेवून दिली आम्ही आणि झाकून दिलेलं आहे. गच्चीवरती सगळं आवरून घेतलं मी. फक्त गच्ची थोडी पुसायची आहे, म्हणजे आता पाऊस पडला तर धुतली जाईल.
तर आता मस्त माती भरून घेते मी. झाड खूप छान झालेलं होतं आणि झाडं लावायला खूप आवडतं आम्हाला. झाडांशिवाय बघा मोगरा पण खूप सुकून गेलेला होता, त्याला मस्त बारीक बारीक आता पानं फुटत आहे. गुलाबाला बघा किती खराब अशी घाण झालेली आहे. तर सगळे झाडांची काळजी घ्यावं लागणार आहे. तर घरी येत ना आता आम्ही व्यवस्थित सगळे झाडांकडे लक्ष देऊ. तर खूप अशी घाण झाली, तर मस्त आवरून घेते मी आता. झाडांमध्ये असं स्वच्छ करावं लागणार आहे. पाला पाचोळा काढून नवीन माती टाकून देते. तर त्यांना पण अशी स्वच्छ माती मस्त चांगलं टाकून देते. तर बघा मस्त लावून दिलेलं आहे. आता छोटे छोटे पानं आहेत, मोठी झाली की तुम्हाला दाखवते मी कसं होतं. तर आता मस्त होणार ते पावसाळा लागल्यामुळे, म्हणजे पाऊस चांगला चालू आहे त्याच्यामुळे. आता इथं म्हणजे पूर्ण माती टाकून देते मी. मध्ये बघा नऊ वाजून गेले तोपर्यंत मी सगळं कामं केली, गच्चीवरचं सगळं आवरून आले. तो काही तुम्हाला दाखवणं झालं नाही, दादू मोबाईल घेऊन आला होता, मी नंतर जाईन केव्हा बी तेव्हा दाखवीन. तर सगळं कामं झाली, आता आंघोळ करते, देवपूजा करते. तर माझे झा म्हणजे बघा सगळं झाडझूड वगैरे झालेली आहे, बाकीची कामं झाली होती, पण गच्चीचं काम करून घेतलं मग मी. पावसामुळे खूप खराब गच्चीचं पाणी येत होतं आणि गच्ची पण खराब होत होती, काळी पडत होती, त्यामुळे मी सगळं आवरून घेतलं. आता सामान वगैरे सगळं झावं झालेलं आहे म्हटलं, मग चूल पण सगळं साफ करून ठेवून दिला. फक्त कोयला वगैरे काही ते लाकडं पडलेली आहे तेवढंच राहिलेली आहे. मागे बाकीचं पाणी आणून ठेवून दिलं. आणि मागची झाडं पण बघा किती छान होत आहे आमची, पाऊस पडल्याने मस्त होत आहे, खूप छान होत आहे, ते पण भारी होत आहे. तर झाडांची खूप काळजी घ्यावी लागते, मस्त होत आहे. तर बघा आता मस्त झाडून झुडून सगळं स्वच्छ केलं मी आणि पूर्ण इथली घाण भरून घेतली आम्ही. आता फक्त एवढंच भरायचं राहिलेलं आहे बस, सुपलीत भरून घेते. एवढं मस्त आज चुलीत कोयला काढून काढून ठेवून दिला. काही इथं ती कोयल्याची पिशवी होती, नंतर बाकीची माती झाकून दिली आणि लाकडं येत सगळं व्यवस्थित झाकून दिलं. आणि सगळं टोकरं वगैरे एका साईडला ठेवलं, सगळं गच्चीवर व्यवस्थित आवरून घेतलेलं आहे. तर पाऊस बी आला तर काही नाही, सगळं आवरून वरून स्वच्छ केली, पूर्ण गच्ची झाडली. आणि अजून गहू सुकवायचे बाकी आमचे, ऊन पडलं की गहू सुकवायचे. तर बघा इथं सगळं आवरून घेतलं, पूर्ण माती खाली फेकली आणि थोडीशी माती बाकीची राहू दिलं इथे. तर आपल्याला पुढे लागली मिगली झाडं लावायला त्यासाठी मी बाकीची माती ठेवली आणि झाकून ठेवली तिला. इथं मस्त आवरून घेतलं, चूल बी एका साईडला ठेवून दिलं, चूलवरतीच राहू दिला. पुरणाच्या पोळ्या वगैरे करावं लागतं त्यासाठी.
तर सगळं आवरून स्वच्छ केले गच्ची. तर बघा खूप छान झाले आपले गच्ची. आता आज हे काम करून घेतलं मी पूर्ण. तर पूर्ण गच्चीवरती सगळं स्वच्छ आवरून घेतलं. आज पावसाचं म्हणजे कसं सगळं गच्चीच साफ करून घेतली. आज आपली गच्ची खूप खराब झालेली होती. तर चला म्हटलं गच्चीचं काम करून घेतलं मी. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवते आणि कम आजचा ब्लॉग इथेच थांबवते. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मी आज सगळे माळ्यावरचे डबे काढून घेतले आणि डबे घासायला घेतलेले आहेत. आता एवढे बाकीचे राहिलेले आहेत. आता एवढे घासून घेतले. म्हटलं वातावरण चांगलं आहे तर चला हे बाकीचे डबे घासून घेतले, सुकून गेले. नंतर आता त्यांच्यामध्ये वस्तू भरल्या, बाकीचे भरायचं बाकी. तर एवढे सहा डबे घासले मी आता. तर चला आता एवढं वस्तू भरून मी लावून देते पूर्ण. तर आता हे डबे काढलेले मी घासायला, स्टीलचे राहिलेले होते एवढे. हे बाकीचे लावले मस्त. आता एवढे काढून घेतले, एवढे घासून घेते. चला चला तर मग मी दुपारून काही काम नव्हतं मला, सकाळी गच्चीचं आवरून घेतलं. नंतर मग मी डबे घासायला घेतले, सगळे डबे वगैरे घासून घेतले. म्हटलं जसं वातावरण कोरडं झालं तसं तसं मी आवरत चालते. तर माझे हे पण डबे घासले गेलेले आहेत आणि आता राहिलेले आहेत हे मागचे मागची पितळाची आणि त्याचीच राहिलेली आहेत थोडी भांडी, तर तेवढे घासून घेते. आणि पावसाळा लागायच्या पहिले पहिले सगळे काम आवरून घेतले ना, मग आपले दोन तीन महिने खूप छान असे भांडी चांगले वाटले की आपल्या घरात पण मन प्रसन्न लागतं. त्यासाठी सगळं मा मागचं पण म्हणजे आपलं घरातलं सगळं व्यवस्थित आवरून घ्यायचं आहे. आणि आता हे मागचं राहिलेलं आहे एवढंच, मग बाकीचं मी सगळं हळूहळू आवरून घेतलेलं आहे. राहिलं ना तसं आवरत होती. काल संध्याकाळी हे डबे घासले, फक्त आता व्यवस्थित लावायचं आहे. आणि हा डब्बा हे डब्यामधलं पण घासायचं बाकी. हा पिंप घासला, पिंप घासून धुवून पडलेला आहे. त्याच्यामध्ये एवढं साहित्य आहे, ते साहित्य भरायचं आहे मला. थोडं किरकोळ काम आहेत आता, एवढे घासून घ्यायचे आहेत फक्त. आणि बस बघा सगळं मस्त आवरून घेतलं मी. आणि आपल्या घरात पण असं मन प्रसन्न वाटतं मग आवरून घेतलं तर. तर थोडं थोडं करून केलं ना तर काही एवढं हे नाही होत, थकवा आल्यासारखं पण वाटत नाही. तसंच थोडं थोडं कामं एकदमच काढत नाही मी. वातावरण पण असं केव्हा वातावरण आब आभाळ येऊन जातं, कधी खूप भरल्या पाऊस भरल्यासारखं होऊन जातं. त्यामुळे ना थोडं थोडंच काढते मी. आणि मस्त थोडे थोडे भांडे घासून घेतले. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवते. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळे डबे वगैरे पण घासले गेले माझे, सगळं आवरून घेतलेलं आहे मी मस्त स्वच्छ. आणि पावसाळा येतोय त्यासाठी मस्त पूर्ण आवरून घेतलेलं आहे. तर बघा, खूप छान असे डबे वगैरे पण घासून स्वच्छ झाले आणि पावसाळा येईपर्यंत सगळे काम आवरून घेते मी. म्हणजे आपल्या पावसाळ्यात मग भांडे घासता येणार नाही आपले तीन चार महिने खूप छान असं घर प्रसन्न वाटेल, त्यासाठी मी सगळे असे कामं करून घेते. अशी माझी दुपारपर्यंतची रुटीन होती. ती माझी दुपारची रुटीन कशी वाटली तुम्हाला? सकाळपासून तर दुपारपर्यंतची रुटीन कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.